Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
बागलाण तालुक्यातील पश्चिम पट्टातल्या नागरिकांना आरोग्याच्या सोयी उपलब्ध व्हाव्यात यासाठी प्रशासनाकडून मानूर तालुका बागलाण या ठिकाणी आरोग्यवर्धिनी उपकेंद्राची उभारणी करण्यात येऊन त्या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात आली आहे. परंतु या ठिकाणचे अधिकारी कर्मचारी उपस्थित न राहता फक्त राष्ट्रीय दिनालाच नावापुरते हजेरी लावतात असा आरोप करत ग्रामस्थांनी संताप व्यक्त केलाय. मानूर ग्रामपंचायतमध्ये बारा पाड्यांच्या नागरिकांचं वास्तव्य असून या ठिकाणी हजारो नागरिक वास्तव्यास आहेत. या नागरिकांना आरोग्याच्या समस्या उद्भवल्यास त्यांना बागलाण किंवा कळवण या तालुक्याच्या ठिकाणी उपचारासाठी जावं लागतंय. काही वेळेला रुग्णांचा अर्ध्या रस्त्यातच मृत्यूच्या देखील घटना घडल्याचं नागरिकांनी सांगितलंय. या ठिकाणी असलेल्या आरोग्य केंद्रात कोणताही अधिकारी कर्मचारी उपस्थित न राहता हे आरोग्य केंद्र नेहमीच कुलूप बंद असल्यामुळे रुग्णांना आरोग्यांच्या सुविधा विना रिकाम्या हाती परतावं लागतंय. म्हणून आरोग्य विभागाने तत्काळ दखल घेऊन नेमणूक केलेल्या संबंधित अधिकाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करून या ठिकाणी नवीन अधिकाऱ्यांची नेमणूक करून सातत्याने सेवा द्यावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. या संदर्भात महाराष्ट्र क्रांती न्यूजने थेट मानूर इथून घेतलेला खास आढावा नक्की बघा. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी वामन शिंदे, सटाणा.
नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात महाराष्ट्र क्रांती न्यूज. खऱ्या अर्थानं आपण जर बघितलं तर अ, ग्रामीण भागामध्ये आरोग्याची अ, सुविधा पोहोचावी त्यासाठी प्राथमिक आरोग्य केंद्रांची अ, शासनामार्फत उभारणी करण्यात आलेली आहे आणि अ, त्याच अनुषंगाने प्राथमिक केंद्रांचे आज अ, कशा पद्धतीने हाल आहेत, अ, त्या ठिकाणची परिस्थिती कशी आहे हे आपण महाराष्ट्र क्रांती न्यूजच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आज आपण अ, सटाणा तालुक्यातील मानूर या गावामध्ये आहोत आणि माझ्या पाठीमागच आपण जर बघितलं तर एक प्राथमिक आरोग्य केंद्र आहे आणि त्या ठिकाणी आज रविवार जरी असला परंतु त्या या ठिकाणची ग्रामपंचायतची व्यापकता आपण बघितली तर बारा गावांची अ, ग्रामपंचायत ही आहे आणि त्या ठिकाणच्या अ, हजारो नागरिकांचं वास्तव्य या ठिकाणी आहे आणि त्यांच्या आरोग्यास अ, काही सुविधा पाहिजे असेल तर ते कंटिन्यू चालू ठेवणं तिथले कर्मचारी अ, या ठिकाणी असणं अनावश्यक आवश्यक आहेत. त्या दृष्टीने आपण इथे जर बघितलं तर तिथं कुठल्याही प्रकारची उपाययोजना त्या ठिकाणी करण्यात आलेली नाही. अ, आता माझ्या पाठीमागं बघितलं तर त्याचं जे मेन गेट आहे ते ब- बंद अवस्थेत आहे आणि आतमध्ये अ, त्या ठिकाणी आपण बघितलं तर लॉक लावलेला आहे आणि कुठल्याही प्रकारचा कर्मचारी, पदाधिकारी, अधिकारी या ठिकाणी नाही, अशी एकंदरीत त्या ठिकाणी परिस्थिती आहे. त्या ठिकाणचे काही तरुण या ठिकाणी बसलेले आपल्याला दिसले आणि त्यांना आपण विचारणार आहोत. अ, काय नाव दादा तुझं?
रामराव राजाराम बैरम.
या ठिकाणी जे अ, प्राथमिक आरोग्य केंद्र दिसत आहे ते अ, चालू असतं का?
हा. नाही, कायम बंदच राहतं. फक्त का आपले राष काय राष्ट्रीय सण असले म्हणजे प- पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी, काय आशा वर्करच्या मीटिंग असल्या त्यावेळेस चालू असतं फक्त हे.
हम्म. हम्म.
न कायमच बंद राहत हे.
त्यावेळेसच चालू असतं.
मग तुम्हाला समजा या गावाला अ, या ठिकाणच्या नागरिकांना आरोग्याचा अ, प्रश्न उपस्थित असले तर कुठे जावं लागतं मग?
अहो, सांगायला जावं तर कळवण सारख्या या मोठ्या मोठ्या शहरामध्ये आपलं स्वतःची गाडी भाडा करून तिथं न्यावं लागतात. काही इचुकाटा, काही साप वगैरे चावले तर लगेच मग अर्धा तासात किंवा एका तासात जाता जाता मृत्यू पावतात लोक.
म्हणजे
हे काय काय ते का- कायमच्या समस्या आहेत या.
आणि हे जे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे त्याची उभारणी किती वर्षापासून केली असणार?
ते तर मलाही मलाही आठवत नाही, मी जन्माला नसेल तेव्हापासून उभारणे, पण कायमच्या ह्याच अवस्था आहेत.
अ, इथं अधिकारीच नाही, वैद्यकीय अधिकाऱ्यांची नेमणूक केली.
आधी अधिकार नेमणूक आहे, पण येतात ते आणि सह्या करतात काय वगैरे, एका एक दीड तास येतात आणि निघून जातात.
हां हां. हम्म. अ, तुमचं काय नाव?
अशोक जगताप.
या ठिकाणी समजा अ, कोणाला काही अम, संपर्क करायचा असेल तर या ठिकाणी नेटवर्क वगैरे मिळतं का?
नाही, मी इकडे डोंगरावरती जावं लागतं.
मोबाईलला नेटवर्क असतं का? आणि अ, टावरची उभारणी केलेली आहे का?
हा केलेलं आहे, पण ते बंदच आहे आता.
कोणत्या कंपनीत टावर?
बी एस एन एलचं आहे.
बी एस एन एल आहे. मग त्याच्या सेवा चालू नाही का या भागामध्ये?
सेवा आज दोन तीन महिने झाले तेव्हापासून बंद झाले आहे.
तुम्ही काय करता? शिक्षण किती झालं?
बारावी.
बारावी झाले. मग आता काय करता?
हा. शेतीच करतो.
शेतीच करता.
हा.
काही रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देता का?
रोजगार कुठं आहे तर रोज रोजगारच नाही, सगळं शेतीच करावं लागतं.
काय सांगशील दादा, शासन मोठ्या प्रमाणात ग्रामीण भागाच्या विकासासाठी प्रयत्न करत असतं, परंतु शासन स्तरावर हे जे अं, पंचायत समिती असेल, तालुका स्तरावर असेल, या अं, या अधिकारी मुजोरपणा करतात, लक्ष देत नाही, त्या संदर्भात शासनाला काय विनवणी करतो?
काहीतरी करायला पाहिजे होतं बा त्याने असं.
हम्म. आ, या ठिकाणी तुम्ही म्हणतात का अधिकारी कर्मचारी कोणीच राहत नाही, यावर काय कारवाई होणं अपेक्षित आहे, काय सांगशील?
हा, मला सरकारला एवढंच म्हणायचंय की आमचं दुर्गम भाग आहे, गुजरात बाउंड्रीवर वसलेलं आमचं गाव आहे.
हम्म. बरोबर.
ज्याप्रमाणे तो पगलापूर पिक्चर आहे ना, त्याप्रमाणे आमची अवस्था आहे जोकर पिक्चर मधली, की या काही न काहीतरी इथं इथं मोठं एखादा अधिकारी यायला पाहिजे, आमच्या समस्या बघायला पाहिजे.
बरोबर. हम्म,
इलेक्शन आले की येतात तेव्हा तेव्हा आम्हाला काही लोडी लबाडी करून आमच्याकडून मतदान घेऊन जाता, परत परत फिरून इकडे येतच नाही.
हम्म. बरोबर. हम्म, हम्म. समस्या जाणून घेतो.
हा ह्या सम हा आमच्या समस्या जाणून घ्यायला पाहिजे त्यांनी.
ज्या ग्रामसभा होत असतील ग्रामपंचायत मार्फत, अ, अशा ग्रामसभांमध्ये अ, हे प्रश्न उपस्थित करणं अनिवार्य आहे.
हा,
तसं तुम्ही ग्रामपंचायतला देखील सूचित केलं होतं का कधी?
सूचित केलं होतं, पण ते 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 ध्यानात ध्यानात ठेवत नाही ते.
हं.
ते त्यांना त्यांनाही काय तेवढं तेवढा अनुभव नाही त्यांना.
म्हणजे ते सरपंच, ग्रामसेवक असं कोणीच लक्ष देत
हा, नाही सर, ग्रामसेवक आहे, ग्रामसेवक पण आता समजे दोन तीन महिन्यातून एकदा एकदा येतो तो.
हा हा हा.
तो फक्त मास्टर सह्या करतो, तोही निघून जातो.
म्हणजे इथं कसं असतं, अ, शासनाने त्यांना बंधनकारक केलेलं आहे, ज्या ठिकाणी तुमची नेमणूक आहे ग्रामपंचायत तिथंच राहणं अनिवार्य आहे, असा शासनाचा नियम आहे. सरपंच तुमच्या, ग्रामसेवक तुमच्या गावात अ, राहतो का वास्तव्यात?
नाही नाही नाही. अहो साहेब, आमचे बारा पाडे आहेत.
हम्म.
बारा पाड्यापैकी आमची पाच सहा हजार लोकसंख्या आहे.
हम्म, हम्म, हम्म.
लोक एवढी मोठी समस्या आहे गावात, तर बोर सांगूच नका.
अ, शेवटी शासनाला काय विनंती करशील?
शेवटी शासनाला आम्ही एवढी एवढीशी विनंती राहणार की सरकारने आमच्याकडे थोडं दुर्गम भाग आहे, थोडं लक्ष द्यायला पाहिजे आमच्याकडं.
आता आपण जर बघितलं तर एक अ, जे दोन तरुण आहेत ते धक्कादायक वास्तव त्यांनी बोलून दाखवलेलं आहे की जे कोणी प्रतिनिधी अ, निवडून येतात ते फक्त निवडणूक पुरतेच आमच्यापर्यंत येतात. अ, वर्ष पाच वर्ष कुठलाही अ, प्रतिनिधी आमच्यापर्यंत पोहोचत नाही. आणि खरं धक्कादायक बाब म्हणजे या ठिकाणचा जो ग्रामसेवक आहेत आणि जे अधिकारी आहेत ह्या आरोग्यवर्धिनी केंद्रामध्ये ते कुठल्याही प्रकारचे या ठिकाणी वास्तव्यास नाही, अ, अ, या ठिकाणी ते उपचारासाठी अ, या ठिकाणी उपस्थित रा- राहत नाही. एखादा अ, गावातला नागरिक अ, ज्याला आरोग्याच्या समस्या निर्माण झाल्या, रस्त्यात अ, जाता जाताच त्याचा मृत्यू झाल्याच्या घटना देखील तरुणांनी बोलून दाखवलेल्या आहेत. आणि अशा प्रकारे या सटाणा तालुक्यामध्ये अ, आरोग्याचे तीन तेरा वाजलेले असतील तर नक्कीच मुख्यमंत्री, आरोग्यमंत्री आणि गृहमंत्री यांनी दखल घेणं तितकंच गरजेचं आहे. आताच लोकसभेच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत आणि या ठिकाणी ज्या विद्यमान खासदार आहेत अ, शोभाताई बच्चाव या देखील या भागातूनच प्रतिनिधित्व करतात. त्यांनी देखील या गोष्टीकडे बघणं तितकंच गांभीर्यानं घेतलं पाहिजे आणि नागरिकांच्या समस्या कशा सुटतील आणि त्यांच्या आरोग्याचा प्रश्न उद्भवणार नाही याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आता आपण या ठिकाणी गेट अ, जी कडे आहे ती उघडून आतमध्ये प्रवेश करणार आहोत आणि एकंदरीत या ठिकाणी कशा पद्धतीने अ, आतमध्ये लॉक लावलेला आहे आणि आतमधली परिस्थिती कशी आहे ती बघण्याचा अ, प्रयत्न या ठिकाणाहून करणार आहोत. आपण आता आतमध्ये ते प्रवेश केल्यानंतर या ठिकाणी अ, बऱ्यापैकी व्यवस्था दिसते आहे, अ, साफसफाई देखील दिसते आहे, परंतु ती अ, बंद स्थितीत हे आरोग्यवर्धिनी केंद्र असल्यामुळे या ठिकाणी नागरिकांना उपचारासाठी अ, उपचाराच्या सोयी आहेत त्या अ, घेता येत नाही. आता या ठिकाणी कॅमेरामॅनला दाखवेल का लॉक दाखवावा, या ठिकाणी लॉक मारलेला आहे आणि हा जो लॉक आहे तो अ, नेहमी असा पद्धतीने असतो. <clears throat> कुठल्याही प्रकारचा अधिकारी या ठिकाणी अ, उपस्थित नाही. या ठिकाणी अ, ज्या आरोग्याच्या सोयी सुखसोयी आहेत त्या नागरिकांना मिळत नाही. आणि या ठिकाणी आपण पाठीमागं जर बघितलं तर काही अ, दरवाजांची वगैरे अ, वाताहत झालेली आपल्याला पाहावयास मिळत आहे. दुर्गंधी काही ठिकाणी पसरलेली आहे आणि आरोग्यवर्धिनी केंद्रातच अशी जर दुर्गंधी पसरली असेल आणि अशी जर अवस्था असेल तर नागरिकांच्या आरोग्याची दखल घेणार तरी कोण आणि नागरिकांच्या समस्या सुटणार तरी कशा, हा मोठा धक्कादायक प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो आहे. म्हणून अ, आरोग्यमंत्र्यांनी देखील या सटाणा तालुक्यातील आरोग्यवर्धिनी केंद्र मानूर या ठिकाणी लक्ष घालून आणि अ, जे कोणी संबंधित अधिकारी असतील, वैद्यकीय अधिकाऱ्यांची या ठिकाणी नेमणूक असेल त्यांना देखील विचारणा करणं गरजेचं आहे. आणि अ, तितकंच आरोग्याच्या दृष्टीने जे कोणी जबाबदार अ, वैद्यकीय अधिकारी असतील, कर्मचारी असतील त्यांच्यावर कडक कारवाई करणं गरजेचं आहे असं त्या तरुणांनी बोलून दाखवलेलं आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र क्रांती न्यूजच्या माध्यमातून अ, शासन कशा पद्धतीने दखल घेतं हे देखील बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. सहकारी मित्र वामन शिंदेसह मी प्रकाश बागुल, सटाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.